mahayuti प्रचंड बहुमतासह सत्तेत तर आली आणि त्यांनी मविआ ही कशी निवडणुकीत हरली आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडीत कशी बिघाडी आहे हे दाखवून देण्याचा महायुतीचा प्रयत्न एक होता. पण महायुतीतही सगळंच आलबेल आहे का हो? आता कसं कसं आलबेल नाही आहे याबद्दल तुम्हीच मला कमेंट बॉक्समध्ये संदर्भासह स्पष्टीकरण देऊन सांगाल. पण यात अजून नवीन दोन उदाहरणांची भर पडले. आता असे कोणत्या दोन राजकीय घडामोडीबद्दल मी सांगणार आहे, तर भाजपने दादा आणि शिंदेंना घेरायला सुरू केलंय असं ठासून राजकीय विश्लेषक सांगतायत. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्याबद्दलचं जे वक्तव्य केलंय याच एका गंभीर वक्तव्याचं उदाहरण दिलं जात आहे. ते वाक्य जर ऐकाल तर तुम्हाला वरवरचं वाटेल, अरे यात काय एवढं बोलले, पण खोल विचार केला तर अगदी महायुतीची पोलखोल होईल असे ते वाक्य आहे. आणि अजून दुसरं उदाहरण म्हणजे अमित शहांनी त्यांच्या आमदारांना जो सल्ला दिलाय त्या सल्ल्यामुळे देखील चांगलंच राजकारण तापणार आहे. आता हे दोन्ही प्रकरण नक्की काय आहेत, ही उदाहरणं काय आहेत, हे या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर एका इंग्रजी दैनिकाला देवेंद्र फडणवीसांनी मुलाखत दिली. मुलाखती दरम्यान रॅपिड फायर राऊंडमध्ये देवेंद्र फडणवीस यांना काही प्रश्न विचारण्यात आले. त्यातला एक तो महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोण सर्वात चांगल्या पद्धतीने संवाद ठेवतात? हा प्रश्न जसा विचारला तसं लगेचच मुलाखती दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अगदी धाडसी विधान केलं. फडणवीस म्हणाले की त्यांनी मला माफ करावं, म्हणजे अजितदादांनी आणि एकनाथ शिंदेंनी माफ करावं, पण दोघेही चांगले संवाद साधणारे नेते नाहीत. मग काय, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या या धाडसी विधानाची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली. महायुतीत सर्व काही आलबेल नसल्याचे संकेतच मुख्यमंत्री फडणवीस यांनी या माध्यमातून दिले नाहीत ना, अशी चर्चा रंगू लागली. आता तुम्हाला हे वाक्य अगदी वरवरून साधं वाटत असेल की देवेंद्र फडणवीस म्हणतायत दोघेही संवादात चांगले नाही. आता याचा राजकीय विश्लेषक जो अर्थ काढतायत तो अर्थ मी तुम्हाला सांगतो. विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात प्रचंड बहुमताने महायुतीच्या सरकारने पुन-, पुनरागमन केलं. भाजपला ऐतिहासिक यश मिळाल्याने मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस विराजमान झाले, तर शिवसेनेचे एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार उपमुख्यमंत्री झाले. या तीन नेत्यांच्या नेतृत्वाखालील mahayuti सरकारमध्ये अधूनमधून वादाची ठिणगी पडत असते. आता अशा बातम्या देखील तुम्हाला समोर आल्याच असतील. मात्र आम्ही आपापसात संवाद साधून हे मतभेद दूर करतो असा दावा महायुतीच्या नेत्यांकडून वेळोवेळी जेव्हा जेव्हा या बातम्या आल्या त्यावेळी वेळोवेळी हेच वक्तव्य देण्यात आलं.
मात्र हा दावा जो आहे तोच खोडायचं काम की आम्ही संवादातून सगळं सॉल्व्ह करत असतो, हाच दावा, हाच एक वक्तव्य जे आहे ते खोडायचं काम स्वतः देवेंद्र फडणवीसांनी या त्यांच्या मुलाखतीच्या वाक्य वाक्यांमधून म्हटलं गेलंय. बरं, एवढंच नाही, आज समजा एखादा एका विशिष्ट पक्षाचा नेता आहे, तो युतीत असताना विरोधक पक्षातील एका नेत्यांना जाऊन भेटतोय, महत्वाच्या नेत्यांना जाऊन भेटतोय आणि याची काहीच माहिती ही त्याच्या मित्र पक्षाला देत नाहीये. जाऊ दे, मी डायरेक्ट उदाहरणच देतो तुम्हाला. आता अजितदादा राष्ट्रवादीचे महत्वाचे नेते आहेत, ते शरद पवारांना जाऊन त्यांची कौटुंबिक भेट घेतात किंवा काही विशिष्ट कामासाठी भेट घेतात. यातून बातम्या होतात की दोन राष्ट्रवादी एकत्र येणार. आता या ज्या बातम्या होत आहेत हे भाजप सारख्या मित्र पक्षाला संवाद करून स्पष्ट केलं नाही आणि या बातम्या हप्त्यावर सुरूच राहिल्या तर यावर भाजपने मित्र पक्ष म्हणून काय विचार करायला हवा? म्हणजे यावरती काही स्पष्ट स्पष्टीकरण हे आम्हाला देखील व्यक्तिगत नाही आहे ना, माध्यमांमध्ये आहे. म्हणजे महायुतीचं घोंगडं हे भिजत राहत आहे, नेत्यांना यावर काय प्रतिक्रिया द्यावी हे देखील समजत नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला की युतीबद्दल असं असं बोलणं चाललंय, एकत्र येत आहेत राष्ट्रवादी, मग यावरती भाजपचे जे नेते आहेत ते गोत्यात येतात. बरं, हे झालं राष्ट्रवादींच्या बाबतीत. आता एकनाथ शिंदे यांचंच बघा, काही महत्वाचं घडत असेल तर ते सरळ गावी जातात. गावी रेंज येते नाही येते, त्यात संवाद होतो नाही होतो, यावर तर प्रश्नच निर्माण होतो. एकनाथ शिंदे नाराज होऊन गावी गेल्याच्या बातम्या तर कितीतरी वेळा आल्यात. शिंदे आणि अजितदादा हे दोघेही कित्येक वेळा अमित शहा यांनाच भेटायला जातात. मध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर ती चर्चा होते की नाही हाच मोठा प्रश्न उपस्थित राहतो. यातून हाच अंदाज बांधला जातोय की महायुतीत संवाद काय राहिलेला नाहीये. आता दुसरं उदाहरण, दुसरी घडामोड काय, तर काही दिवसांपूर्वी केंद्रीय गृहमंत्री व भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा हे मुंबई दौऱ्यावर आले होते. भाजपच्या आमदारांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांविषयी अमित शहा यांच्याकडे तक्रार केल्याची चर्चा सुरू झाली. आता ही तक्रार काय होती हे मी तुम्हाला सांगतो. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपा आमदारांसमोर पराभूत उमेदवारांना ताकद देण्याचं काम जे आहे ते मुद्दामून अजित पवारांकडून सुरू आहे. तसेच पुढे होत असलेल्या स्थानिकच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत त्यांच्याकडून मुद्दाम भाजपची ताकद कमी करण्याचा प्रयत्न पुन्हा सुरू होईल आणि म्हणूनच उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून महायुतीतील मित्र पक्षांवरील कुरघोड्यांना रोखायला हवं अशी जी मागणी आहे ती भाजप आमदारांनी अमित शहांकडे केल्याची चर्चा जेव्हा ते नांदेडच्या दौऱ्याला आलेले, महाराष्ट्राच्या दौऱ्याला आलेले तेव्हा ही चर्चा केली असं माध्यमांमधून सांगण्यात आलं. यावर अमित शहा यांनी काय उत्तर दिलं असेल तर आपल्या पक्षाच्या आमदारांना त्यांनी म्हटलं की तुम्ही अजित पवारांची तक्रार करू नका, आपल्याला mahayuti म्हणूनच पुढे जायचंय. पण हे लक्षात घ्या, की महायुतीत आपल्या पक्षाच्या आमदारांची संख्या ही जास्त आहे, त्यामुळे मागे न हटता प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे तुमच्या भागातील कामांचा पाठपुरावा करा, या उलट सर्व मंत्र्यांच्या आणि अजितदादांच्याच मागे लागा अशा सूचना अमित शहा यांनी दिल्याचं बोललं गेलं. म्हणजे काय, तर अमित शहा यांनी त्यांच्या नेत्यांना अजितदादांनीच तक्रार केली पाहिजे की महायुतीतील भाजपचे आमदार मला त्रास देत आहेत, असं काहीतरी करा, हा सल्ला जो आहे तो दिलाय असं म्हटलं जाते. आता या सल्ल्याचे प्रोत्साहन जर भाजपच्या आमदारांनी घेतलं तर यामुळे महायुतीत नक्कीच ठिणगी लागण्याची शक्यता आहे. अमित शहा यांचं हे वक्तव्य आलंय हे जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अमोल मिटकरी यांना कळलं तसं त्यांनी लगेच यावर त्यांचे वक्तव्य केलं. अमोल मिटकरी यांनी गुरुवारी भाजप आमदारांनाच सल्ला दिला. अमित शहांकडे अजित पवारांची तक्रार घेऊन जाणाऱ्या भाजप आमदारांना त्यांनी कानपिचक्या देत म्हटलं, भाजप आमदारांनी उतावीळपणापेक्षा जरा दमानं घ्या. फडणवीसांचं हे वक्तव्य आणि भाजप आमदारांमधील अजितदादांना घेऊन असलेली अस्वस्थता ही आता या सर्व कारणांमुळे आणि राष्ट्रवादीतील देखील जे विरोध होत आहेत, वक्तव्य येत आहेत, त्यामुळे लपली जात नाहीये. जसजशी महानगरपालिकेची निवडणूक जवळ येईल तसतसा हा संघर्ष अजून वाढणार आहे एवढं मात्र नक्की आहे. अमित शहा यांनी दिलेल्या सल्ल्याने आता भाजप आमदार दोन्ही मित्र पक्षांना म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला आता घेरणार का, आणि फडणवीसांच्या संवादावरील वक्तव्यामुळे हळूहळू महायुतीचे वाद अजून चव्हाट्यावर येणार का, हा प्रश्न आता निर्माण झालाय. तुम्हाला यावर काय वाटतं हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.